नमस्कार, मी कोकणी गणेश शेडेकर तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण खूप दिवसांनी व्हिडिओला सुरुवात करतोय आणि आपण आता चाललो आहे मालवणला, प्रियंकाच्या बहिणीच्या गावी. तर आम्ही टोटल 10-11 लोक आहेत. तर आता जाणार आहोत आम्ही लोक ट्रेननी, राज्यराणी गाडीतून. तर तुम्हाला देखील दाखवतो आमचा प्रवास कशा प्रकारे होतोय तो आणि काय मजा मस्ती करतोय तो. सो मी ट्राय करेल तिकडचं मालवणचे पण तुम्हाला व्हिडिओज दाखवण्याचा. सो तुम्ही बघत राहा माझे व्हिडिओज. जर कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं, नक्की सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओ बघत राहा. चला, आता पॅकिंग वगैरे तर झालं इकडे. आमची सानू बघा. सानू, ए सानू, सानू, कुठे चालली बाबू? कुठे चाललीस? ए आम्ही आता इथून आम्ही दोघं जण म्हणजे मी, प्रियंका, सानू आणि प्रियंकाची मोठी बहीण ताई ती आणि अथर्व, अवी, अशा आम्ही 4-5 जण जाणार आहोत. नंतरला 2 नंबर बहीण तिची इकडे भेटेल आपल्याला डायरेक्टली दादरला आणि 3 नंबर बहीण ठाण्याला. सो तिकडे प्रियंकाचे आई वडील पण येणार आहेत. तर आता आमच्या सानूची पण तयारी झाली इकडे. <laughs> रडते बघा कशी. तिला आता जायचं आतमध्ये आणि तिला आली आता झोप. तर आता वाजलेत पण 10, 10:15 वाजलेत. तर आता आम्ही निघू आता इकडून, कारण की 12:05ची गाडी आहे दादरवरून. सानू, हाय कर बाबू सर्वांना, हाय कर, हाय, वाव, फ्लँकीस कर, फ्लँकीस कर. <laughs> मला पा दे, पा मला पा दे. <laughs> लिफ्टची वाट बघतो आम्ही लोक. इकडे बघ प्रियंका, साईड लाव. सानू,
सानवी हाय कर.
टाटा कर,
हाय चल शी शी खाली आपल्याला.
हाय कर, हाय. आम्ही आता इथून कॅब केली आहे आणि मागे ताई आणि प्रियंका, अथर्व, अवी वगैरे सर्व बसले आहेत. आता आम्ही निघालो इकडून.
हॅलो.
पोहोचलो आता आम्ही इकडे स्टेशनला. तुम्हाला दाखवतो इकडे गर्दी किती आहे ते. इकडे बघा.
इकडे आतमध्ये या.
मला जरा तरी आराम आहे तिकडे.
काय माहित आहे?
चॉकस मी
काय हे काय माहीत? काय आहे? फरसाण. आणि याच्यात काय एवढं आणलंय?
हे खायला आणलंय.
घेऊन जातील ना हे.
बिस्किट कुठे खायची सोय केली. सानू.
सानू, हाय.
हाय कर, हाय कर.
या खाली या, चल.
सानूची विकेट पडते.
परत वर नाही जायचं.
श्लोक. श्लोक.
परत वर जायचं नाही.
अर्णव.
नाही, आजी.
अथर्वा.
Hello hello, hi.
इकडे आवी, आवी कुठे आहे?
काय वाटत?
ऐक. आले आला.
अवी.
नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर आता आपण इकडे पोचलो आहे अडवलीला. आता थोड्या वेळाने येईल विलवडे. सो आता वाजले तिकडे 8:30 आणि आम्हाला पोचायचं आहे सिंधुदुर्गला. सिंधुदुर्गाचं टायमिंग आहे 11:40चा. बघू आता टायमात पोचते का, पण 11:40 खूप झाले. Let see.
मला लागलं जोरात. साबण आला.
Good morning, good morning, good morning.
03 Dadar Sawantwadi Tutari express कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक 1
इथे वरती बघा, माकड बसलं एक, दाखवतो तुम्हाला.
सफल, सुखद एवं मंगलमय यात्रा की कामना करते हैं. May I have your attention, please? Train number 55003 Dadar Sawantwadi Tutari Express is now ready for departure from platform number 5. Wish you all a very happy and comfortable journey.
तो इथे एक वरती माकड आहे, काळी खाली आहे इथे.
फेकतात सगळे लोक.
कसं कसं परत कर.
Wheels on the bus go round and round, round and round, round and round.
नीट नाही पडलं.
जीप कशाला बाहेर
Wheels on the bus go round and round, all the
काय?
जीप बाहेर करते मला.
town. असं करायचं.
जीभ बाहेर काढते.
सगळ्या पोरांना असं बसवायचं आणि करायचं.
हा, इथे सीटवर बसव.
नाक पुसलं नीट ते लागलंय ना इकडे सांगतात. पेन असं लावला नाही तर काय लावलं?
बडबडवला ना असं पेनाचा.
पेनाच येत आहे. बाई, तुला पावडर लागतो. बाई, टाक चालेल.
नाही, असं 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 करा ते असं काय ते काय कसं
हे बघ काय. ठरवलंय माझं.
असं
हा.
औरा काय
आम्ही कालचं असं आज पावडर लावलंय, काढू नको.
तुम्ही सॅमसंग गॅलेक्सी घेतलाय?
अजून थोडं पाणी पडलं. हे आपलं आहे विलवडे स्टेशन. आम्हाला गावाला जायचं असेल तर आम्ही इकडे उतरतो.
त्यांना काय काय बोलतो गावातल्या काय त्याच्यानंतर बघले हा काका. हा आता कोणत्या गावाला?
किती सीट आहेत? 1, 2, 3.
हा आलाय ना एकदा. हा आलाय ना ठाण्यासाठी पहिल्यांदा येणार.
ये ये. आम्ही निघालो आता स्टेशनवरून. 3 रिक्षा केल्या होत्या आम्ही. 2 रिक्षा पुढे जाणार होत्या आणि आमच्या रिक्षामध्ये मी, प्रियंका आणि बबलीताई असे आम्ही तिघंजणं बसलो होतो, कारण की आम्हाला कट्ट्याला उतरायचं होतं, थोडी शॉपिंग करायची होती, काही वस्तू घ्यायच्या होत्या. आता आपण पोचलो कट्ट्याला. कट्ट्याला थोडं जे काय घ्यायचं होतं ते आम्ही लोकांनी घेतलं आणि आता निघालो आहे. जास्त वेळ नाही घालवला, कारण की आम्हाला पण असा थोडा लेट झाला होता.
लॉलीपॉप.
झाडू मारून टाका.
मी काय सांगतो, खराटा झाडू आहे, खराटा झाडू. प्रतीक्षा, आतमध्ये खराटा झाडू आहे. या रूम मध्ये एक बघ आहे का?
बरं आहेत ना? फोन फोन घ्या आला बघा.
फोन आला वाटतं.
ड्रायव्हरचा फोन आला.
बरोबर जा, खाली बघ.
हा, बरे आहेत. तुम्ही बरे आहेत ना? आई बी बरे आहेत ना? बाबा
इथे पाय टच केला, आरामात पाय टाक.
भाजी बिजी करता नाही ना? भाजी.
बहिणी बहिणी भेटतायत, बहिणी बहिणी भेटतायत.
तुझं नेटवर्क कुठलं आहे रे?
माझा जिओ आणि आयडिया.
आयडिया काय वाटतं त्यांचे?
जस्ट पोचलो आता आम्ही इकडे. आता वाजलेत 11:30. आम्हाला वाटलेलं खूप लेट होईल, बट ठीक आहे, टायमात पोचलो आम्ही लोक. जास्त काय असा लेट नाही आला. हे मागे जे दिसतंय हे ताईचं घर आहे, दाखवतो तुम्हाला पण.
आपण ब्लॉग बनवूया, ब्लॉग बनवूया, मस्त एकदम ब्लॉग बनवूया.
<laughs> मी ऑलरेडी बनवतोय.
आत्ताच आलो आम्ही लोक, थोडं क्लिनिंग वगैरे केली आणि आता झालं. आता थोडं नाश्ता वगैरे केला. सो आता बघू आता काय करायचं आहे. अजून आता तारकर्लीला वगैरे जायचं, पण आता बघू आता कसं काय प्लॅन ठरतं ते बघू, ठरवू आणि सांगू मग तुम्हाला. जर जाणार असेल तर तुम्हाला नक्की मी दाखवेल तिकडचं काय काय आहे ते. सो बघत राहा तुम्ही माझे व्हिडिओ, तोपर्यंत टाटा. गावाला आल्यावरती जो शांतपणा, रिलॅक्सपणा जो मिळतो ना, ते आपल्याला कुठेच भेटू शकत नाही. तर चला आता मी आता हा व्हिडिओ इथेच संपवतो. तर पुन्हा भेटू असे आपण नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय. जर व्हिडिओ आवडली असल्यास
लाईक करा, शेअर करा.
आणि सबस्क्राईब करा.
ये.
ये.